नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनच्या हवामान बुलेटिन्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. राज्यातील काही भागात मागील चार दिवसापासून ढगाळ हवामानासह हलक्या सरी पडत आहेत. दुपारी उन्हाचा चटकाही जाणवत आहे. हवामान विभागाने पुढील पाच दिवस राज्यातील काही भागात ढगाळ हवामानासह तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज दिला आहे. राज्यात आज काही ठिकाणी अंशतः ढगाळ हवामानाचा अंदाज आहे. तर नांदेड, हिंगोली, लातूर, धाराशिव, सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यात काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या सरींचा अंदाज देण्यात आला आहे. उद्या काही भागात पावसाचा काहीसा जोर वाढण्याची शक्यता आहे. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, गोंदिया, गडचिरोली तर मराठवाड्यातील परभणी, नांदेड, हिंगोली, बीड, लातूर, धाराशिव, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यात काही ठिकाणी ढगाळ हवामानासह पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. बुधवारी अकोला, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, नांदेड, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी जिल्ह्यात काही ठिकाणी ढगाळ हवामानासह तुरळक पावसाचा अंदाज आहे. गुरुवारी विदर्भ, दक्षिण मराठवाडा तसेच सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यात ढगाळ हवामानासह हलक्या सरींचा अंदाज देण्यात आला आहे. शुक्रवारी राज्यात काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हे होते आपले आजचे हवामान बुलेटिन. दररोज दुपारी चार वाजता आम्ही हवामानाचा सविस्तर आढावा घेऊन तुमच्यासमोर येत असतो. त्यामुळे ॲग्रोवनच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.